एक अ, जुन्या आठवणीवरती सुंदर अशी कविता आहे. तर मोठ गेली, नाडा गेला, गेला सौंदर कणा, सहा बैली नांगर आता दिसेल का हो पुन्हा? हेल गेला, कासरा गेला, गेली शर्यत बैलगाडीची, मोगरी गेली, हातणी गेली, गेली मळणी धान्याची, वावडी गेली, उपणी गेली, गेली धार धान्याची, भुसारा गेला, कलवड गेला, गेली इर्जिक नांगराची, वाडगं गेलं, खळं गेलं, गेली शान झोपट्याची, सावड गेली, बलुत गेलं, गेली राखोळी गुरांची, हौद गेला, सारण गेली, गेली बारो जुनी, वडवान गेलं, रहाट गेलं, शेंदू कसं पाणी, मेड गेली, कूड गेला, गेला वसा वाडा, कुळो गेलं, डुब गेलं, अं, फराट गेलं पुढं, कुरवत गेला, खळ गेलं, चंद्राचे ते तळ गेलं, हरणाची गाडी गेली, मामाची पण माडी गेली, हेल गेला, गंज गेली, करडईचा फड गेला, अंगणात लावलेला भला मोठा वड गेला, बोरं गेली, जांभळं गेली, गेला रान मेवा, खंबीर होती जुनी पिढी, खंबीर होती जुनी पिढी गावाकडे तेव्हा, आता कुठं शोधायच्या गावाकडच्या वाटा, प्रगतीच्या नावाखाली मोजू कसा तोटा. सांग मित्रा, सांग मित्रा, कधी आता गावाकडे जायचं, सांग मित्रा, कधी आता गावाकडे जायचं आणि ताटलीत दूध भाकर चुरून मुरून खायचं, चुरून मुरून खायचं. धन्यवाद.